कोल्हापुरातून आलेल्या पर्यटकांनी गोव्यात मच्छीमाराला मारहाण केली फरार झालेल्या त्या पर्यटकांच्या मांद्रे पोलिसांनी चोवीस तासात कोल्हापुरातून मुसक्या आवळल्या शुल्लक कारणावरून हरमल खालचावाडा येथील लॉरेन्स फर्नांडिस या मच्छीमाराशी पर्यटकांनी वाद घातला त्याचं पुनर्वसन मारहाणीत झालं या प्रकरणी मांद्रे पोलिसांनी सौरभ वाळेकर सागर झळके कृष्णात वायगडे राजेंद्र रावळ शिवानंद भंडारी यांना अटक केली आहे या कारवाईसाठी मच्छीमारांनी पोलिसांचे आभार मानले सगळ्यात पहिले हांव देव बरें जाऊ म्हणटा आमचं हो मद्रे पोलीस स्टेशनाचो पी आय नायक सर तेणी खरंच एक केलां म्हाका केलं त्याच्या त्याच्या सुपविजन हे पयलेच इन्सिडेंट घडले आरंबोलात एक फिशरमॅनाक मारलो आणि ते पोवले आणि तांकां चोवीस वरां भितर त्यांनी अरेस्ट करून तांकां गोंयांत हायले कोल्हापूर सावन त्या बरे करू म्हणत आणि बरो वार असोच चालू करच तसंच हा टुरिझमागी विनंती करता की त्यांच्यानी कोस्टल बेल्टा जी टुरिस्ट जायते टुरिस्ट येतात ताटे एक साईनबोर्ड लाव प्रोहिबिटेड ते सगळे त्यांच्यानी लिस्ट करून तेजेर घालवचे आणि तेच त्यांच्या वांगडा एक वन झिरो एटची सवय एक कॅज्युअल्टी जाता इन्सिडंट जाता की जाता, जाता, थे, जाता, थे, जाता थे ते जाते जाता तिथले त्यांच्यानी हाजी जाऊचे त्या इन्सिडंटाचे म्हणून एक सगळे सांगून हा पी आय आणि एकदा देव बरं जं म्हणत थँक्यू पी आयचे फुल मांडे पोलीस स्टेशनच्या टीमिक हा देव बरं जाऊ म्हणत थँक्यू आसा तीन तारखेर जी घडणी घडली फिशरमॅनचे आमच्या मच्छीमारांचेर ही एक वाईट घडणी घडलेली असा आज आम्ही पैत टुरिस्ट हे बरें बरे आणि टुरिस्टांना जाय हे है, म्हणटा पण आयज या टुरिस्टांनी फिशरमॅनांक तेंचे खोपीन ज्यो आम्ही बोटी घालून गेले या टुरिस्टांनी त्यांले या फिशरमॅना की तेका मर्यादाच ना ते भाशेन आयज आम्ही म्हणतो फिशरमॅन आमच्या पोटाक लागून आम्ही धंदे करत पण हे टुरिस्ट जे मद्यपान करून बिचाचेर ओपन प्लेसीचेर ते मद्यपान करतात एका मर्यादा असताना सुद्धा ते कायद्याचे भंग करतात दुसरी आज थिसर घडणी झाली पण पुलीस आ, हे आमचे कॉस्टल बेल्टचे पुलीस दोनूच मिनटांनी थिंसर पावले म्हणून हे व्हडलो एक हातसो वाटावलो आज तेतर पुलीस थी जले किदें आहले, ते तर पोलीस थे पावना जाल्यार किती जातलें झाले ते हांव नको आमचे सगळे फिशरमॅन थिसर आले पण पोलीस पावना फुडे हे हातसो वाटावलो पण वाटून तितले थोडे टुरिस्टांना आम्ही दोगां तिकाणांक धरले आणि बाकीचे जीप घेऊन ते पावले तेका पी आयन आमकां बरो सपोर्ट केलो अंडर सुपरव्हज कोण डी एस पी आणि एस पी चोवीस वरां जाता म्हणसर त्यांच्यानी कोल्हापूरसून त्यांना हाडून आमकां दाखयले आणि पी आयन आपणाचो शब्द तो ताणें पाळलो आणि दाखवून दिले की खरेंच पी आय उलयलां ते सत्य करून दाखयलां म्हणून आज हे भाशेन हे आमकां पळय जे सातावणूक करतात ते हेचेर नोट डावन करचें सरकार म्हणता की नाही टुरिस्टांचे ना किंच झाले जे आपण खोपवचो ना पण टुरिस्ट जे ये जो जे पियोन जे मस्ती करतात त्यांचे सरकारान माती तरी निर्गाय दोरची आणि त्यांचे लक्ष दोवरचं एक सांगून जे दिसता जे पोलिसांब हंगा येणे जे उतार सांगले त्यांनी ते केवरून दाखले असे तो असे हे उतार पाळचे आणि आमक फिशरमॅना आणि जे आम्ही धंदो करतो त्यांना राखचे हीच आमची विनंती असा आणि यांचं देव बरे करू म्हणता किद्या इतली ॲक्शन चोवीस वरां भितर त्यांनी आमकां दाखवून दिले की कि आपण किदें तरी करू शकता म्हणून आणि हे अशेंच तेणेन फॉलो करून दवरचे आमचो तेका फूल सपोर्ट आसतलो आनी आमी तेजे फाटल्यान आसतल्यो आमचे दिवस भरातले सर्व अपडेट्स ताजा घडामोडी आणि थेट लाइव पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाइक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईमचं सा यूट्यूब चॅनल